मौजे वडगांव येथून पायी दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान. मौजे वडगांव, तालुका हातकणंगले येथून हरिभक्त परायण प्रकाश वाकरेकर महाराज व हरिभक्त परायण अरविंद जाधव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशी निमित्त मौजे वडगाव व संभापूर येथील वारकरी संप्रदायातील बांधवांनी तीर्थक्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान केलं. गावातील मुख्य रस्त्यावरून टाळ व मृदुंगाच्या गजरात विठ्ठल रखुमाई मारुती मंदिरात एकत्र जमा होऊन गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच भाविकांकडून निरोप देण्यात आला.
यावेळी हरिभक्तपरायण प्रकाश वाकरेकर महाराज म्हणाले की, मौजे वडगाव व संभाजीपूर या दोन्ही गावातील मिळून 100हून अधिक वारकऱ्यांनी या दिंडी सोहळ्यात सहभाग घेतला आहे. या दिंडी सोहळ्याचं यंदाचं 10वं वर्ष असून प्रत्येक वर्षी दिंडीतील वारकऱ्यांच्या संख्येत वाढ होत आहे. यावेळी दिंडी चालक हरिभक्त परायण प्रकाश वाकरेकर महाराज, अरविंद जाधव महाराज, प्रभाकर पाटील, अण्णासो थोरवत, तुकाराम झांबरे, बाळासो चौगुले, भीमराव कांबरे, मालन गरड, संगीता तेली, कल्पना लोखंडे, तर संभाजीपूर येथील नितीन मोहिते, प्रवीण मेथे, पोपट पाटील, अशोक झिरंगे, सुरेखा पाटील, वर्षा झिरंगे यांच्यासह वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ व भक्त मंडळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.